आरोपी गोपाळ बदनेला कोर्टात हजर करण्यात आलं होतं. त्यानंतर आरोपी गोपाळ बदनेला तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आपण बघितलं होतं गोपाळ बदने फरार होता. काल रात्री तो स्वतः पोलीस ठाण्यामध्ये हजर झाला. त्यानंतर आज लगेचच कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे आणि आरोपी गोपाळ बदनेला तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. महिला डॉक्टरने गोपाळ बदनेचं नाव घेत थेट उल्लेख केलेला होता. सुसाईड नोटमध्ये तशा प्रकारचा उल्लेख होता. या संदर्भात आरोपी गोपाळ बदनेला तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. महिला डॉक्टरकडून बलात्काराचे आरोप करण्यात आलेले आहेत. सुसाईड नोटमध्ये सुद्धा गोपाळ बदनेचं थेटपणे नाव नमूद करण्यात आलेलं होतं. गोपाळ बदनेला हाय माफ करा कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. महिला डॉक्टरकडून बलात्काराचे आरोप होते. वैभव सोनवणे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देतात. वैभव, खरं तर महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. आरोपी गोपाळ बदनेला तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
तीस दिवस तीस तारखेपर्यंतची तीस ऑक्टोबरपर्यंतची पोलीस कोठडी जी आहे ती फलटण शहर न्यायालयानं या आरोपीला जो पी एस I मधने त्याला सुनावली आहे. त्या दरम्यान चांगलं हिटेड आर्ग्युमेंट जे आहे ते सरकारी वकील आणि डिफेन्सच्या वकिलांचं पाहायला मिळालं. दोन्ही बाजूंनी जो युक्तिवाद करण्यात आलेला होता त्याच्यामध्ये सरकारी वकिलांनी हा महिलेच्या आत्मसन्मानाच्या विरोधातला गुन्हा आहे असं म्हणत अत्यंत गंभीर गुन्हा आहे याची नोंद न्यायालयानं घ्यायला हवी आणि त्याच्याबरोबरच बलात्कारासारखी घटना आहे, लैंगिक अत्याचाराचा याच्यामध्ये उल्लेख आहे सुसाईड नोटमध्ये, ज्याला डाईंग डिक्लेरेशन असं म्हटलं जातं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती या आरोपीला सात दिवसांची पोलीस कोठडी द्यावी, ज्यामध्ये त्याच्याकडून मोबाईल जप्त करायचा आहे, गाडी जप्त करायची आहे, बलात्कारासारख्या घटना नेमक्या कुठे झाल्यात त्या ठिकाणांची माहिती आरोपीकडनं घ्यायची आहे, त्याच्यामुळे सात दिवस पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी जी आहे ती करण्यात आलेली होती. त्याच्या पाठोपाठ सरकारी वकिलांच्या युक्तिवादाला विरोध करत ज्या आरोपीचे वकील आहेत, आरोपीच्या वकिलांनी सुद्धा युक्तिवाद जो आहे तो अत्यंत तगडा युक्तिवाद केला. आरोपीचे वकील माध्यमांशी बोलायला आले तर आपण थेट त्यांच्याकडे जाऊयात. नेमकं या सगळ्या
आरोपीचे वकील आपल्यासोबत आहेत.
आरोपीचे वकील आहेत.
काय काय सांगाल, काय नेमका युक्तिवाद झाला आणि काय सांगितलंय कोर्टानं?
आर्ग्युमेंट काय काय केलंय तुम्ही आणि
न्यायालयामध्ये आरोपीला आज
एकच मिनिट, सगळ्याचे लागू दे. तुम्ही काय आर्ग्युमेंट केलंय ते?
न्यायालयामध्ये न्यायालयामध्ये आरोपी आरोपी गोपाल बदनेला आज पोलिसांनी हजर केलं होतं आणि तपासासाठी त्यांनी पोलीस कोठडीची मागणी केली. आम्ही त्या पोलीस कोठडीच्या मागणीला बचाव पक्षातर्फे आरोपीच्या वतीने विरोध केला. या केसमधला जर बघितलं तर अ, नवीन कायद्या कायद्यातील तरतुदीनुसार बी एन एसनुसार एकशे सहा, एकशे आठ आणि चौसष्टच्या दोन नुसार त्याच्यावर आरोप ठेवण्यात आलेले आहेत. आणि या केसमध्ये आरोपी गोपाल बदनेचा कुठलाही सहभाग नाही, त्याला खोट्या केसमध्ये गुंतवलेलं आहे. आपण केस जर बघितली, या केसमध्ये जे आरोप आहेत ते ती जी पीडित अ, महिला आहे, पीडित डॉक्टर आहेत त्या, आणि त्यांचं शिक्षण एम बी बी एस पर्यंत झालेलं होतं आणि ते सात अ, फलटणमध्ये अ, आरोपी नंबर दोन प्रशांत बनकर याच्याकडे भाड्याने राहत होत्या. आणि या केसमधला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे ती तिचं स्वतःचं घर असताना स्वतःचं घर असताना फलटणमध्ये ती हॉटेलमध्ये रूम घेऊन भाड्याने राहते आणि फिर्यादीमध्ये सुद्धा आणि तिने हातावर लिहिलेल्या हस्ताक्षरामध्ये सुद्धा ते हस्ताक्षर तिचं आहे नाही हा न्यायप्रविष्ट ही न्यायप्रविष्ट बाब आहे. हस्ताक्षर तज्ज्ञाकडून रिपोर्ट आल्यावर किंवा तपासामध्ये त्याची सत्यता पडताळली जाईल, परंतु स्वतःचं घर आहे आणि असं असताना ती रा-, ती पीडित अ, डॉक्टर महिला रात्री एक वाजता हॉटेलमध्ये जाऊन रूम घेऊन राहते, याचा अर्थ तिला ते, तिला त्या ठिकाणी काहीतरी त्रास झाला, तिला राहणं अशक्य झालं आणि त्या तिने केलेल्या आरोपामध्ये गेली चार महिने सह आरोपी तिला त्रास दिसतोय असा तिचा आरोप आहे. मा-, मला त्या आरोपाबद्दल या स्टेजला इन्स-, कारण आरोपीकडून घेतलेल्या माहितीवरूनच मी जे काय ते आपल्यासमोर बोलतोय की मी या, या आत्ताच्या घडीला त्याच्या सत्यतेबद्दल मी काही कमेंट करत नाही, परंतु जर बघितलं याच्या विरुद्ध जर आरोप केलेला, या आरोप, अ, गोपाल बदनेंविरुद्ध, अ, पोलीस अधिकारी असल्यामुळं थोडासा मीडियामध्ये हा प्रश्न उचललेला आहे, मीडिया ट्रायल पण चालू आहे, परंतु सत्य तपासामध्ये येईल, तपासामध्ये कळेल. कारण तिने जे आरोप केलेत बलात्काराचे ते या, त्याही आरोपांचं आम्ही खंडन केलेलं आहे. कारण जर एखाद्या स्त्रीवरती जर बलात्काराचा आरोप केलेला असेल तर ती स्त्री बलात्कार कुठे झाला, किती वाजता झाला?